बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या मानसिंग यशवंत पाटील यांचा जलतरण प्रशिक्षक म्हणून महाराष्ट्र शासनानं क्रीडा क्षेत्रातील शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारानं सन्मान केलाय. त्यांच्या पुरस्कारामुळे शैक्षणिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रातही कुरुकलीचा झेंडा फडकलाय. करवीर तालुक्यातील कुरुकली गावातील गेल्या एक वर्षामध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या शासकीय परीक्षा तसंच शैक्षणिक क्षेत्रांमध्ये यश मिळवत राज्यात गावचं नाव करण्यामध्ये यशस्वी झाले आहेत. त्यामध्येच मानसिंगच्या रूपानं क्रीडा क्षेत्रात देखील कुरुकली गावानं बाजी मारली आहे. याच गावचे सुपुत्र मानसिंग यशवंत पाटील यांना जलतरण प्रशिक्षक म्हणून महाराष्ट्र शासनाचा क्रीडा क्षेत्रातील मानाचा पुरस्कार समजला जाणारा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराचं वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसंच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. या पुरस्कारामुळे जलतरण क्षेत्रामध्ये मानसिंग यांनी दिलेल्या योगदानाचं चीज झालंय अशी प्रतिक्रिया गावातील मान्यवरांनी व्यक्त केली. मानसिंग पाटील यांनी गेल्या दहा वर्षामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जलतरणपटू घडवले आहेत. विशेष म्हणजे यामध्ये अनेक दिव्यांग जलतरणपटूंचाही समावेश आहे. फक्त खेळाडू घडवणं हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम केलं. दरम्यान राज्य शासनानं शिवछत्रपती पुरस्कारानं गौरवल्याचा अभिमान असल्याची भावना मानसिंग यांनी व्यक्त केली. त्यांच्या यशाचं कौतुक करत ग्रामस्थांनी मानसिंग यांची गावातून जल्लोषी मिरवणूक काढली. हनुमान चौकात ग्रामदेवतेला नमस्कार करून सुरू झालेल्या या मिरवणुकीमध्ये गावातील तरुण वर्ग, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. ठिकठिकाणी गावातील प्रतिष्ठित मंडळींनी मानसिंग यांचा सत्कार केला तर महिलांनी त्यांचं औक्षण केलं. मानसिंग पाटील यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये केलेल्या नावलौकिकाचं परिसरातून कौतुक होतंय.